नमस्कार मंडळी, आज माझं ॲमेझॉनचं पार्सल आहे. मी आज काय मागवले तुम्हाला सांगते. मी स्टँड मागवलेलं आहे. हे कॉम्बो होता स्टँडचा. अरे बापरे, बॉक्स मोठा आहे ना, आत इतकं काहीच नाही आहे. छोटं किती दिसते बघा, इतकं छोटं आहे. दिसताना तर खूप मोठं दिसलं होतं. बघूया याचा उपयोग चांगला होणार आहे का ते तुम ते मी तुम्हाला मी सांगणारच आहे. आणि ते हे ओपन करून दाखवणार आहे मी तुम्हाला. बॉक्स तर खूप मोठं होतं आणि त्यामध्ये छोटे छोटे दोन बॉक्स होते. हा कॉम कॉम्बो मी मागवला होता. हे ट्रायपॉड आहे. पॅकिंग पण मस्त केले, छान असा कवर दिलेला आहे आणि ओपन करायला पण छान दिले. असं ओपन करायचं आणि हे बघा, आपलं ट्रायपॉड बाहेर निघलेलं आहे. याला अजून एक प्लॅस्टिकची पिशवी दिलेली आहे सोबत. खाली पडलेलं आहे ते मोबाईलसाठी आहे, आपल्या मोबाईल फिटिंगसाठी आहे ते. बघू शकता इथे मस्तपैकी मी ट्रायपॉड तर ओपन करणार आहे. त्यामध्ये वॉरंटीचं कार्ड दिलेलं आहे आपल्याला आणि ते जपून ठेवायचं आहे. जरी एक्सचेंज ऑफर असेल तर तेही मिळेल. आणि इथं बघा, हे क्लिपा असतात, हे डायरेक्ट ओपन होत नसतात. हा ट्रायपॉड आहे, तर हे क्लिपा पटकन अशा ओपन करायच्या आहेत. बघा बघा बघू शकता इथे ही क्लिप ओपन केल्यानंतर ती पूर्णपणे फोल्ड केली तरच ते ओपन होतं, नाहीतर आणि ते क्लोज होतं. बघा, ह्या क्लिप अशा ओपन करायच्या आहेत हातानं आणि ते पूर्णपणे ओपन करून परत त्याला बंद करून ठेवायचे आहेत. या टाईपमध्ये तुम्ही ट्रायपॉड ओपन करायचं आहे. काय काय लोक डायरेक्ट ओढतात आणि त्यामध्ये काहीतरी खराब होऊन जातं. तसं न करता अशा क्लिपा ओपन करत करत त्याला ओपन करायचं आहे. आणि बघा, आता आपला हा ट्रायपॉड सेट झालेला आहे बऱ्यापैकी. आता इथे बघा एक स्क्रू दिसतोय, त्या स्क्रूला आपण हे कर तिथं आपला मोबाईलचा जो लावण्यासाठी आहे ना, ते तिथे फिटिंग करायचं आहे. मी काय केलेले, हा नॉब ओपन करून हे वरचाही पूर्णपणे असं ओपन केलेला आहे. बघा, आता ह्याची हाईट प्रॉपर उंच झालेला आहे आणि हा नॉब आहे तोच मेन नॉब आहे उंच करण्यासाठी. आणि तो परत उंच केल्यानंतर पूर्ण परत आवळायचा आहे. नंतर बघा, इथे सगळे नॉब दिलेले आहेत. आता ती मी त्याला बसवूनही घेतलं. तुम्हाला मगाशी म्हणलं ना, जे स्क्रू होता त्या स्क्रूला मी ते मोबाईलचं अटॅचमेंट आहे ते बसवून घेतलेलं आहे. आणि हे नॉब आहे, प्रत्येक ठिकाणी तीन नॉब आहेत. बघा, इथं वरती तीन नॉब आहेत. तुम्हाला साईज कुठल्या साईडने फिरवायचं आहे. हे मोबाईलचं ट्रायपॉड असं फिरतं या नॉबनं. बघू शकता कुठल्याही दिशेला ते फिरतोय आणि ते निघतंसुद्धा. आणि ते नॉब तिथे बसवायचं आहे. आणि दुसऱ्या साईडने जरी बसवायचं असेल तर दोन त्याला एकाच मोबाईलच्या स मोबाईल स्टँडला ना दोन त्यांनी होल दिलेले आहेत. दोन्ही साईडने तुम्ही बनवून त्याला स्क्रूनं इथं मागं स्क्रू दिले आहे, त्या स्क्रूने त्यांनी तुम्ही त्याला आवळू शकता. इथे व्यवस्थित असं आवळायचं आहे. आणि हा आहे गोरिला ट्रायपॉड आहे. हे कॉम्बो मी एकत्र केला होता. हा कशासाठी तर ह्यानं पण शूटिंग खूप छान पद्धतीने होतं. हा वाकडा तिकडा कसाही कुठेही कोणत्याही पोझिशनला हा शिफ्ट करता येतो. आपल्याला प्रॉपर व्ह्यू आहे ना तो घेता येतो. इथे बघू शकता, इथे बघा सेम तसंच आहे. यालासुद्धा त्यांनी मोबाईलला जे अडकवायला जे स्टँड असतं ना त्यालासाठी स्क्रू दिलेला आहे. सेम इथे त्यासाठी तो सोबत एक दिलेला आहे. बघा, हा गोरिला ट्रायपॉड आहे आणि हा नॉब दिला आहे तो दोन्ही बाजूने बसतो. हे दोन ट्रायपॉड तुमच्याजवळ असलेच पाहिजेत.